समोर आहे सुरमईचे पीस केलेले आहेत. सुरमई आहे ना ये? क्या रेट है इसका?
साढ़े तीन सौ रुपये किलो, अक्का लेंगे चार सौ.
ही साडेतीनशे रुपये कटिंग केलेली आहे किलोवरती. आणि ही अख्खीवाली सुरमई घेतलात तर बघू शकता चारशे रुपयाला ही पूर्ण पीस. मीठ लावलेलं आहे याला पूर्णपणे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिवडी येथे. सुकी मच्छी मार्केट असतो शिवडीला. तर बघणार आहोत आज आपण तिकडे कोणकोणत्या प्रकारच्या मच्छी मिळणार आहेत. आणि आज नेहमीप्रमाणे आपल्याकडे सोबत आहे मयुरेश. खूप दिवसानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये मयुरेश दिसणार आहे. मयुरेशची एक्झाम होती त्याच्यामुळे तो आपल्यासोबत नव्हता येत, पण आता त्याची एक्झाम झाली आहे आणि तो आज आपल्यासोबत आलेला आहे. तर चला आपण शिवडी मच्छी मार्केटच्या इकडे जाऊया. या इकडे समोर हा फाटक आहे, बघू शकता, त्याच्या समोरच हा शिवडी मच्छी मार्केट लागतो. तर चला आपण आता आतमध्ये जाऊयात, कोणकोणत्या प्रकारची मच्छी वगैरे आहे ते बघणार आहोत. या इकडे बघू शकता हा जवळा आहे समोर, खूप सारा व्हरायटीमध्ये जवळा आहे. इकडे समोर बोंबील आहेत, छोटेवाले सुद्धा बोंबील आहेत, कर्दी आहे.
आधा किलो.
तर आता आपण याचा रेट वगैरे विचारूया कसं काय आहे.
तू माझा घेतोयस व्हिडिओ?
या इकडे ही कर्दी आहे, साडेतीनशे रुपये किलो आहे. और ये सुकट का क्या रेट है?
सुकट ये एक सौ साठ रुपये है,
एक सौ साठ. और ये वाला
दो सौ बीस.
ये इकडे दोनशे वीसला आहे. और बोंबील का क्या प्राइस है?
बोमिल ये गाउटी बोमिल है, ये आपको पाँच सौ में आएगा या साढ़े पाँच सौ में आएगा.
हे समोर गावठी बोंबील, मतलब ये खाड़ी वाला है क्या?
छोटा साइज है, बड़ा साइज है. नहीं नहीं, गाउटी होता है ये बाम्बू बाम्बू वाला, बाम्बू पे सूखता है वो.
अच्छा, बांबू पे सुकाते, बघू शकता हे बांबूवर सुकवलेले आहेत.
हाँ
और वो खाडीवाला?
नहीं, सेम है, छोटा साइज है, बड़ा साइज है. ये चक्री वाला माल होता है, पिंडी वाला, रेती कच वाला, जो जमीन पे सूखता है वो चार सौ में आएगा.
अच्छा अच्छा, हे समोर आहे ते जमिनीवर सुकवलेले आहेत बोंबील. आणि या साईडला सुद्धा आहेत. समोर हे सोडे आहेत. सोडा कसं?
ये सोडा आपको मिलेगा चौदह सौ रुपये, प्योर गाउटी विदाउट नमक है ये.
सोडे चौदाशे रुपये किलो.
ये नमक वाला नहीं. हाँ, चौदह सौ का किलो आएगा, प्योर गाउटी एक नंबर, एक साल की गारंटी है.
साईज दिखाओ. हे सोडे आहेत, सोड्यांची साईज बघू शकता.
ये सब सोडे हैं.
हे सोडे म्हणजेच को कोलबी आहे ही सुकवलेली.
हाँ,
आणि पुढे इकडे बांगडे वगैरे आहेत. बांगडा काय रेट आहे?
बांगड़ा ये सौ का पाँच आएगा, ये सौ का चार आएगा. ये बड़ा साइज है, ये छोटा साइज है.
शंभरला चार, शंभरला पाच मिळणार आहेत.
चार, शंभरला पाँच और चार चार.
और वो चार म्हणजे साईज आहेत त्या चो लहान आणि मोठे असे. खूप सारी व्हरायटी आहे इकडे बघू शकता. या इकडे समोर ही वाकटी आहे, दोनशे ऐंशी रुपये किलोवरती आहे. साईज थोडी पातळच आहे, म्हणजे जाडवाल्या नाही आहेत, पण तुम्ही इकडे आले तर घेऊ शकता बार्गेनिंग वगैरे करून.
सौ का कितना?
बघू शकता पूर्ण मार्केट आहे या साईडला इकडे आहे आणि समोर सुद्धा जायचं. तर आपण आता आतमध्ये इकडे जाऊ, बघूया अजून पुढे. या साईडला इकडे कोलबी आहे, चारशे रुपये किलो आहे. बघू शकता मोठी साईज आहे याची कोलबीची. तर समोर डोमी कसं आहे?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये किलो आहे डोमी. आणि इकडे बघू शकता बोंबील वगैरे आहेत आणि इकडे बांगडे आहेत. अंकल बांगडे का काय रेट आहे?
एक सौ चालीस का डजन है.
एकशे चाळीस रुपयाला बारा मिळणार आहेत. इकडे हे सोडे पॅकेटमध्ये सुद्धा आहेत. अंकल हे किती आहे? आधा किलो काय ना?
अढ़ाई सौ रुपये अर्धा किलो.
अडीचशे रुपये अर्धा किलो. डायरेक्टवाले सुद्धा भेटणार आहेत. इसका कितना आहे?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो आहेत.
बगैर नमक का गावठी.
आणि हे इकडे समोर आहे सुरमईचे पीस केलेले आहेत. सुरमई आहे ना ये? क्या रेट आहे इसका?
साढ़े तीन सौ रुपये किलो. आपका लेंगे चार सौ.
ही साडेतीनशे रुपये कटिंग केलेली आहे किलोवरती. आणि ही अख्खीवाली सुरमई घेतलात तर बघू शकता चारशे रुपयाला ही पूर्ण पीस. मीठ लावलेलं आहे याला पूर्णपणे. या साईडला इकडे माकलं आहेत सुकवलेले, दीडशे रुपये किलो आहे. और ये मांदेली दीडशे रुपये किलो. बघू शकता एकदम सुकी, एकदम चांगल्या पद्धतीने सुकवलेली आहे. या इकडे समोर बघू शकता दोन्ही साईडला असे स्टॉल घेऊन बसलेले आहेत आणि खूप सारी व्हरायटी आहे मच्छीमध्ये यांच्याकडे. तर आता आपण इकडे आतमध्ये खूप एकदम माझा आतमध्ये जेवढं जाल ना तेवढं कमीच आहे आणि खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तीनशे रुपये.
बघू शकता इकडे सुद्धा आहेत. हे जे रस्त्यावरती स्टॉल आहेत मित्रांनो ते सकाळी पाच वाजेपासून ते दहा वाजेपर्यंत असतात सकाळी. आणि जे परमनंट स्टॉल आहेत आतमध्ये ते दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतात. बघू शकता जिकडे नजर जाईल तिकडे आपल्याला सुकी मच्छीच बघायला मिळेल सगळी.
या साईडला इकडे छोट्या साईजचे पापलेट आहेत सुकवलेले, दोनशे रुपये किलो आहे, बघू शकता. आणि मिठामध्ये ठेवलेले आहेत. और इसका क-, कर्दी का क्या? कर्दी तीन सौ रुपया किलो. और बा बोंबील साडेतीनशे आणि बांगडे समोर ते एकशे ऐंशी रुपये किलो. किलो आहे या पीस? बारा पीस, वीस, एकशे ऐंशीला वीस पीस भेटणार आहेत बांगड्याचे, बघू शकता. आणि या साईडला सुद्धा आहे. या इकडे आपल्याला वामची तुकडी बघायला भेटलेली आहे, दोनशे रुपये किलो आहे, बघू शकता. एकदम चांगल्या प्रकारे अशी सुकवलेली आहे, बघू शकता. मीठ वगैरे लावलेलं आहे. आणि इकडे बांगडे सुद्धा आहेत. या साईडला बोंबील, छो-, छोट्या साईजचे ते बोंबील. क्या रेट है इसका बोंबील का? दोनशे साठ रुपये किलो आहे. या साईडला जी दुकान आहेत परमनंटवाले, त्यांचे बघू शकता गोडाम वगैरे आहेत आतमध्ये, पूर्णपणे त्यांचा माल आतमध्ये भरून ठेवलेला आहे, बघू शकता समोर. आतमध्ये गोणीच्या गोणी पूर्ण असा माल भरून ठेवलेला आहे त्यांचा. तर आता आपण मित्रांनो आतमध्ये जाणार आहोत, म्हणजे जे स्टॉल आहेत जे दहा वाजता सुरू होतात तिकडे आतमध्ये जाणार आहोत. बघू शकता इकडे एक स्टॉल आहे दुआ ड्राय फिश. तर आता आतमध्ये आपण विचारूया त्यांना त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे अजून मच्छी बघायला आपल्याला भेटणार आहे. त्या साईडला इकडे हा बोंबीलचा पूर्ण बंडल आहे. भाई पूरा बंडल का क्या कैसा है ये?
पूरा पूरा लेंगे तो आपको तीन सौ साठ रुपये किलो लगेगा, ऐसे में तीन सौ अस्सी रुपये।
तीनशे साठ रुपया किलो. पूर्ण बंडल घेत असेल तीनशे साठपर्यंत किलोमध्ये येतो. आणि हे कर्दी सेम रेट आहे क्या बाहेरवाला? हे
हिंदी नहीं, इसका इसका तीन सौ बीस रुपये।
तीनशे वीस रुपये किलो आहे.
अभी के टाइम पे कम ज़्यादा होते रहता है।
अच्छा, कमी जास्त होत राहतो रेट. त्या साईडला इकडे ही सुकट आहे, बघू शकता. क्या रेट आहे सुकट का?
कट का एक सौ रुपये,
शंभर रुपयाला फक्त किलो आहे ही सुकट. बघू शकता एकदम अशी सुकलेली आहे, अशी ओलसर अजिबात नाही आहे. इकडे आपल्याला सोडेसुद्धा पाहायला मिळत आहेत. हे सोडा कसं आहे?
थोड़ा बारह सौ रुपये।
बाराशे रुपये किलो आहे. तुम्ही इकडे मार्केटमध्ये आलात ना तर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला प्राईस बघायला मिळते. तिकडे मागच्या साईडला विचारलं होतं पंधराशे रुपये किलो सांगितलेला सोडा. आणि इकडे आतमध्ये बघू शकता पूर्ण असा हा गोडाम आहे. भैया इकडे, भाई नाम क्या आपका?
हन्नान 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 दादन
अदनान. इकडे आलात तर तुम्ही या भाईच्या शॉपला नक्कीच भेट द्या. आणि आतमध्ये बघू शकता खूप सारे मच्छी ठेवलेले आहेत आतमध्ये गोडाऊनमध्ये. तर चला आता इथून आपण पुढच्या साईडला जाऊया. धन्यवाद भाई. या इकडे आपण आज सुका जवला घेणार आहोत पाव किलो. शंभर रुपये रेट आहे, त्याच्यामुळे पाव किलो सांगितले मी.
ही सुकट सुकट आणि हा इकडे कर्दी आपण पाव किलो घेतोय आता. पंच्याहत्तर रुपये आपल्याला पाव किलो पडलेली आहे. इकडे बघू शकता आपल्याला सगळ्या प्रकारची मच्छी एकाच ठिकाणी पाहायला मिळते. इकडे ही वाकटी आहे, हे छोटे मासे आहेत, जवळा आहे हा समोर, कर्दी आहे पुढे, सोडे सुद्धा आहेत. इकडे सुकवलेले बोंबील आहेत, डोमे आहेत पॅकेटमध्ये. आणि इकडे वरती बघू शकता बोंबील पॅकेटमध्ये पॅक केलेले आहेत. एकशे वीस रुपये पॅकेट आहे ते. आणि या शॉपचं नाव आहे अक्रम ड्राय फिश. पूर्ण होलसेलमध्ये इकडे मिळते मच्छी. आणि जे आपले रस्त्यावरती वगैरे बसणारे असतात रेग्युलरवाले ते सुद्धा इकडूनच होलसेलमध्ये मच्छी विकत घेतात. तर फायनली मित्रांनो आपली सुकी मच्छी घेऊन झालेली आहे आणि शिवडी सुकी मच्छी मार्केट पूर्ण एक्सप्लोर आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.